मीरा-भाईंदर महानगरपालिकेनं आयोजित केलेल्या डीप क्लीन ड्राईव्हचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. डीप क्लीन ड्राईव्ह यशस्वी होण्यासाठी लोकसहभाग आवश्यक असल्याचं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातील सर्वच शहरांना आवाहन केले होते. मुंबई ठाणे महानगरपालिकेच्या स्वच्छता मोहिमेप्रमाणे मुंबई मीरा-भाईंदर येथील स्वच्छता मोहिमेमध्ये मुख्यमंत्री स्वतः सहभागी झाले, त्यावेळी ते बोलत होते. डीप क्लीन ड्राईव्ह या मोहिमेचा उद्देश रस्ते आणि पदपथावरील धूळ कमी करणं हा आहे. मोहिमेदरम्यान अनेक नागरिक, राजकीय प्रतिनिधी आणि स्वयंसेवी संस्थांनी या मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महापालिका सफाई कामगारांसोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्यक्ष संवाद साधला. झाडू चांगल्या प्रतीचे वापरावे अशी सूचनाही त्यांनी पालिका प्रशासनाला केली. त्याचबरोबर कामगारांचे त्यांनी कौतुक केले. मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार सुरू करण्यात आलेल्या सखोल स्वच्छता मोहिमेमध्ये शनिवारी प्रभाग क्रमांक अकरा आणि बारामध्ये वर्ग एक आणि वर्ग दोनच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली बावीस पथकं अथकपणे काम करताना दिसली. त्यानंतर दर शुक्रवारी आठ मार्च दोन हजार चोवीसपर्यंत संपूर्ण शहरात ही मोहीम राबवली जाणार आहे. विशेष मोहिमेमध्ये वॉर्डमध्ये रस्ते, दुभाजक, फुटपाथ आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या ठिकाणी संपूर्ण स्वच्छता केली जाईल. बस स्टॉपवरील भिंतीवरील पत्रिका आणि स्टिकर्स काढून टाकणे तसंच शहरातील थुंकलेले रेड स्पॉट्स स्वच्छ करणे ही कामं केली जातील. मीरा-भाईंदर महानगरपालिकेच्या उपक्रमाचं कौतुक करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हनुमान मंदिर आणि गोल्डन नेस्ट रोड सारख्या ठिकाणी स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. नागरिकांचा सहभाग आणि क्यू आर कोड मॉनिटरिंगद्वारे कचरा वर्गीकरण के करणावर भर दिल्याबद्दल मुख्यमंत्री यांनी आयुक्तांचे कौतुक केले. मीरा-भाईंदर महानगरपालिका आयुक्त संजय काटकर यांनी मोहिमेदरम्यान मेरीगोल्ड सोसायटी इथं अभिनव कचरा वर्गीकरण प्रणालीचे सादरीकरण केले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी नागरिकांशी संवाद साधला. उपक्रमातील त्यांची भूमिका समजून घेऊन स्वच्छतेच्या सामूहिक जबाबदारीचे महत्त्व त्यांनी सांगितले. मीरा-भाईंदर महानगरपालिका पुढील काळात हा स्वच्छतेचा जागर कायम चालू ठेवणार असून शहरातील रहिवाशांसाठी स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण निर्माण करण्याच्या उद्देशानं ही महानगरपालिका नेहमीच कार्यरत राहील. यासाठी नागरिकांनी सुद्धा सहकार्य करण्याचं आवाहन आयुक्त काटकर यांनी यावेळी केले.